नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आज आपल्याला असं पाहायला मिळणार, ईश्वरीला तिची आई फोन करते आणि जे बातमी तिला कानावर पडते ती ऐकून तिला अतिशय आनंद होतो की तिचे वडील थोड्या वेळासाठी शुद्धीवर आले होते आणि आपल्याला लवकर तिथे बोलवलं आहे नमुताई असं ती सांगू लागते. आणि दोघीही बहिणी आपण लवकर हॉस्पिटलला जायला हवं, कोणत्याही क्षणी बाबांना शुद्ध येईल, आपल्याला तिथे असायला हवं असं म्हणत दोघीजणी हॉस्पिटलला जायला घाईगडबडीत निघतात. इकडे अंजली टेन्शनमध्ये असते, काय असेल बँकेचं स्टेटमेंट आणि कुठल्या हेराफेरीबद्दल मॅनेजर बोलत असतील ह्या गोष्टीच्या विचारात ते असताना तिथे राजेश येतो. त्याला ती विचारू लागते, एवढी पैशांची ट्रान्झॅक्शन झाली, विदेशातल्या कंपन्यांशी तुम्ही काम करत आहात, काही प्रॉब्लेम तर नाही ना? अगं माझ्यावरती कोणीतरी बारीक नजर ठेवून आहे आणि मी मला कसं ते संकटात पाडू शकतील ह्या गोष्टीचा विचार करते, कारण मी समाज कल्याणासाठी काम करतो आहे ना आणि अशा घटना आता माझ्याबाबत होतच राहणार, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको. पण मी तुला सांगतो, माझ्या माहितीनुसार मला ना घरातलंच कोणीतरी अडकवण्याचा प्रयत्न करते असं म्हटल्यानंतर ती म्हणते नक्की कोण? तो म्हणतो वेळ जेव्हा येईल तेव्हा मी तुला सांगेल, फक्त तू माझ्या पाठीशी उभी राहा. तर ती म्हणते हो, मी तुमच्यावर कायम विश्वास ठेवेल, कोणीही काहीही म्हटलं तरी मी कुणाचं काहीच ऐकणार नाही. इकडे ईश्वरी तिच्या वडिलांना भेटते. तिथे ती वाट पाहत असते कधी बाबा शुद्धीवर येतील आणि कधी ते तिला हाक मारतील, ईशू बेटा असं तिच्या डोक्यावरनं मायेने हात फिरवतील, म्हणतील. ह्या गोष्टीसाठी ती आसुसली आहे, ती बाबांचा जीव कधी धोक्यातनं बाहेर येईल या गोष्टीसाठी देवाकडे प्रार्थना करत असते. इकडे लावण्या लग्नाविषयी बोलण्यासाठी अर्णवकडे येते. 8च दिवसात लग्न उरकायचं, पण अर्णव तिला स्पष्ट नकार देतो, मी ह्या केसमध्ये अडकलेलो आहे, मला जोपर्यंत केसमधनं सुटका भेटत नाही तोपर्यंत मी लग्नाचा विचार करू शकणार नाही, मीडियावाले लोक काय म्हणतील, आणि मी आता हॉस्पिटलला चाललो आहे ईश्वरीच्या वडिलांची या तब्येतीची चौकशी करायला. लावण्या ह्या गोष्टीला नकार देते, पण तो तिचं न जुमानताच निघून जातो. इकडे ईश्वरी वाट पाहत बसलेली असताना तिच्या बाबांना थोडीशी शुद्ध येते, तिला आनंद होतो, पण बाबा नंतर जोरजोरात श्वास घेऊ लागतात. ती घाबरते, बाबांना विचारते काय झालं बाबा, माझ्याकडे पहा. डोळे उघडून ते अर्णव अर्णव एवढाच शब्द बोलते. तिला असं वाटतं अर्णवचं नाव गाडी उडवलं म्हणून घेताय की काय. खरं तर त्यांना सत्य सांगायचं आहे, अर्णवच्या गाडीत राकेश होता, राकेशने मला उडवलं. ते न सांगताच अर्धवट बोलल्याने त्याच्यानंतर त्यांना बेशुद्ध झाले आणि डॉक्टरांनी कन्फर्म केलं की ते आता कोमात गेलेले आहे. आता ह्या गोष्टीची चीड म्हणून ईश्वरी त्याच्यावरती खूप रागवते. सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो की ईशूचे बाबा कोमात गेलेले आहे. इकडे राकेश प्रयत्न करत आहे की अर्णवला या सगळ्या मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकारात अडकवायचं, गुंतवायचं. त्यांनी एका माणसाला पैसे दिले आणि हे सगळे स्टेटमेंट बँकेचे आहे ना ते अर्णवच्या नावावर लावायचे आणि त्याला जेलमध्ये कसं पाठवता येईल ह्या गोष्टीकडे आपण लक्ष द्यायचं. सगळ्या प्रकरणात त्यालाच अडकवायचं, सगळ्या प्रकरणाचा दोषी अर्णव जोशी असाच झाला पाहिजे. आणि त्याच वेळेला तिथे पाठीमागे अंजली आलेली असते आणि मागे वळून ज्या क्षणाला तो पाहतो तर अंजली त्याच्या मागे असते.
अंजलीला पाहिल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडून जातो. अंजलीने सगळं ऐकलं की काय? पुढे आपल्याला हे पाहायला मिळेल, ज्या वेळेला अर्णव भेटायला ईश्वरीला हॉस्पिटलमध्ये जातो तिथे ती इतकी चिडलेली असते. खरं तर तिने आता पूर्ण दोषी अर्णवला धरलेला आहे आणि अर्णवला ती म्हणते, मी तुला सगळ्यात मोठी शिक्षा देणारच आहे आणि कायद्यानेही तुला सगळ्यात जास्त कशी शिक्षा मिळेल याचा प्रयत्न मी स्वतः जातीने करणार, कारण बाबांनी शुद्धीवर येता क्षणाला तुझंच नाव घेतलं. हे ऐकल्यानंतर अर्णवला खूप मोठा धक्का बसला. सरांनी माझंच नाव का घेतलं असेल? ईश्वरीलाही गैरसमज झालेला आहे हे तिला कधी समजणार? हे सगळे ट्विस्ट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.